balbharati आयोजित राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत पाठ्यपुस्तक निर्मिती उद्बोधन कार्यशाळा आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपल्या विभागाचे प्रधान सचिव सन्माननीय देओल साहेब, आपल्या विभागाचे आयुक्त सन्माननीय सचिंद्र प्रताप सिंहजी, विभागाचे संचालक सन्माननीय राहुलजी रेखावार, सन्माननीय शरदजी गोसावी, महेशजी पालकर, कृष्णकुमार पाटीलजी, सुकाणू समितीचे सन्माननीय सदस्य आणि समितीचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले श्रीपादजी ढेकणे, पाठ्यपुस्तक मंडळाच्या सन्माननीय संचालक अनुराधा ओकजी, सुकाणू समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, पाठ्यपुस्तक निर्मितीचे सर्व सन्माननीय लेखक, सहसंचालक, विभागीय उपसंचालक, अन्य अधिकारीगण, विषय समितींचे सन्माननीय अध्यक्ष, विषय समितींचे सन्माननीय सदस्य आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आलेले सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर ओक मॅडम, मी आपलं आणि बालभारतीचं अभिनंदन करतो. दोन दिवसाची ही कार्यशाळा या ठिकाणी आपण आयोजित केली. देश पातळीवर दोन हजार वीसचं राष्ट्रीय शिक्षण धोरण ज्यांच्या माध्यमातून संपन्न झालंय त्यांच्यापासून आणि आपल्या राज्याचीही या क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्षाचा अनुभव असलेले सर्व सन्मान्य यांच्याशी दोन दिवस हा संवाद संपन्न होणार आहे. या संवादासाठी आपण सर्वजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आलात. मी आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि विश्वास व्यक्त करतो की या दोन दिवसाच्या विचार मंथनातून आपल्याला सर्वांना अपेक्षित असलेले पाठ्यपुस्तकं आणि शिक्षण पद्धती निश्चितपणे पुढे नेण्याचं काम बालभारतीच्या माध्यमातून संपन्न होईल.
बालभारतीचा सत्तावीस जानेवारी एकोणावीसशे सदुसष्ट पासूनचा हा प्रवास आजतागायत तुमच्या सर्वांच्या कष्टामुळे, तुमच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे मला वाटतं की यशस्वीरित्या संपन्न होतो आहे. या गोष्टीचा मी या ठिकाणी आनंद व्यक्त करतो. आज या ठिकाणी बोलत असताना मला एक कार्यकर्ता म्हणून स्पष्टपणे जाणीव आहे की या क्षेत्रातला सभागृहामध्ये बसलेल्यांचा सर्वांचा मोठा अनुभव आहे आणि त्या मानाने मला जर विचाराल तर मी नवखा आहे या विषयामध्ये. तुम्ही गेली अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं कार्य संपन्न केलेलं आहे आणि त्यामुळेच आपल्या महाराष्ट्राची शिक्षण पद्धती balbharati आजही देश पातळीवर एक आकर्षण म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात आहे. एक सोप्या भाषेत जर बोलायचं झालं, मी खूप तांत्रिक शब्द मला माहीत पण नाहीत. आता आपले हेडमास्तर राहुल रेखावार साहेबांचं संस्कृतवरही गाढा अभ्यास आहे, ही पण एक चुणूक आपल्याला दिसली असेल. माझी फक्त एक विनंती असणार आहे, आत्ताची जी काही आव्हानं आपल्या समोर आहेत, मग त्याच्यामध्ये मोबाईल असेल, टी व्ही असेल, ई माध्यमं असतील, येणारा ए आयचा जमाना असेल, ह्या सर्व आव्हानांना सामोरं जात असताना दुसरीकडे आपली मातीशी नाळ तुटते आहे, संस्कृतीपासून काही आपलं अंतर पडतं आहे का? मला वाटतं की याही गोष्टींचं विचारमंथन होण्याची आवश्यकता आहे. रेखावार साहेब, माझी आपल्याला विनंती असणार आहे, शिक्षण मंत्र्याची नात अडीच तीन वर्षाची आहे आणि त्या नातीला जर जेवण त्याचं आई देत असेल तर मोबाईलमधलं कार्टून बघितल्याशिवाय ती जेवण करत नाही. मला जर विचाराल तर balbharatiची आपली पुस्तकं अशी असली पाहिजे की त्या कार्टूनच्या मोबाईलच्या ऐवजी balbharatiचं पुस्तक पाहत तिने जेवण केलं पाहिजे.
आता उद्या बातमी कराल की शिक्षण मंत्र्याच्या नाती करता. मला वाटतं की मी याच्या त्याच्याकडे बोट दाखवण्याच्या ऐवजी मी मुद्दामहून हे उदाहरण आपल्या समोर ठेवलं. कदाचित घराघरातली हीच कहाणी असेल. ते बाळ पण मोबाईलमध्ये आहे, आई वडील पण मोबाईलमध्ये आहेत. आणि म्हणून मी तर ग्रामीण भागामध्ये जिथे जातो तिथे बोलत असताना मी नेहमी सांगतो की आमच्या शिक्षक बंधू भगिनींचं तर जबाबदारी आहेच, विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देणं. आता तर आपल्या विभागाने थीम घेतलेली आहे, नेशन फर्स्ट, राष्ट्र प्रथम. आणि या विषयाला पुढे नेत असताना उद्याचा तो भारताचा नागरिक घडत असताना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देत असताना त्याला शिक्षण हे भाकरीचे आणि शिक्षण हे राष्ट्रीयत्वाचं देणं ही आपली जबाबदारी आहे. शिक्षण भाकरीचं याचा अर्थ असा आहे की उद्याच्याला ती व्यक्ती स्वतःच्या जीवनामध्ये यशस्वीरित्या वाटचाल करू शकली पाहिजे, ती व्यक्ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकली पाहिजे, त्याच्या कुटुंबाचं चरितार्थाचं साधन निर्माण करू शकला पाहिजे, त्याच्या घराची चूल पेटली पाहिजे. आणि हे करत असताना तो उद्याचा भारताचा राष्ट्रीय विचारांचा नागरिक पण घडवणं मला वाटतं की ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी जे जे काही करता येईल ते ते करण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती असणार आहे. मला माहिती आहे की तुमचा गाढा अभ्यास आहे, तरी पण एक कार्यकर्ता म्हणून माझी विनंती असणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आता आपण उल्लेख केला, आपलं सर्वांचं दैवत आहे, आपल्या देशाचं दैवत आहे.
इतिहासामध्ये आपण चौथीला त्यांचा सविस्तर इतिहास तर आपण दिलेलाच आहे, परंतु मला व्यक्तिगत जर विचाराल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाया जेवढ्या महत्त्वाच्या आहेत तेवढंच महत्त्वाचं त्यांनी केलेला राज्यकारभार, त्यांनी महिलांच्या विषयी कशा आदरातिथ्य पद्धतीने वागलं पाहिजे, शेतकऱ्यांचं हित कशा पद्धतीने जोपासलं गेलं पाहिजे, त्या काळामध्ये समुद्रामध्ये बांधलेले किल्ले असतील, त्या काळामध्ये उभं केलेलं आरमार असेल, त्या काळामध्ये शेत जमिनींची मोजणी असेल, सारा पद्धती असेल, म्हणजे त्यांचे हे इतर जे कौशल्यपूर्ण गुण होते, मला वाटतं की त्या गुणांना सुद्धा त्या ठिकाणी स्थान मिळण्याची आवश्यकता आहे. आणि आपल्या पुढच्या पिढीला मला वाटतं की ह्या गोष्टी सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्यापर्यंत पोहोचवणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्याच्यासोबतच इतरही महान नेते आपल्या राज्याचे, आपल्या देशाचे होऊन गेलेत. चालू वर्षाला आपण अहिल्यादेवी होळकर साहेबांचं तीनशेवी जयंती त्या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि मग अहिल्यादेवी होळकर साहेबांचा इतिहास, त्यांनी आपल्या देश पातळीवर केलेलं कार्य मला वाटतं की पुढच्या पिढीला प्रेरणा देणारं आहे. आणि म्हणून क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले साहेब असतील, महात्मा ज्योतिबा फुले साहेब असतील, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब असतील, अनेक महान क्रांतिकारक नेते आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये होऊन गेलेले आहेत. माझी आपल्याला सर्वांना विनंती असणार आहे की या सर्वांना मानाचं स्थान आपल्या अभ्यासक्रमामध्ये त्या ठिकाणी अपेक्षित आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या कल्पनेच्या पलीकडचा त्याग करून आपल्या देशाला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे त्या क्रांतिकारकांना पण एक मानाचं स्थान आपल्या अभ्यासक्रमामध्ये त्या ठिकाणी मला वाटतं की मिळायला पाहिजे. आणि आपल्या पुढच्या पिढीला या संदर्भातली निश्चितपणे एक प्रेरणा त्या माध्यमातून मिळू शकणार आहे. पाठीमागच्या काळामध्ये दिल्लीला माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः, सचिव महोदय, आयुक्त महोदय, मला वाटतं की आपल्या विभागाची टीम आम्ही दिल्लीला गेलो होतो. केंद्रीय मंत्री महोदय आदरणीय धर्मेंद्रजी प्रधान साहेब त्यांनी त्या बैठकीला खऱ्या अर्थाने आम्हाला एक पंधरा ते वीस मिनिट दिलेले होते, परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो की बैठक सुरू झाल्याच्या नंतर धर्मेंद्र प्रधान साहेबांनी दोन तास आपल्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विषयांवर चर्चा संपन्न केली. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार आम्ही पहिला विषय केंद्रीय मंत्री महोदय शिक्षण यांच्या समोर ठेवला. स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा देशव्यापी शिक्षण पद्धतीमध्ये व्यापक स्वरूपात शिकवला गेला पाहिजे. मला आपल्याला सांगायला आनंद होतो की त्यांच्या समोर विषय ठेवल्याच्या नंतर काही सेकंदांमध्येच त्यांनी त्यांच्या सचिव महोदयांना त्या पद्धतीची सूचना, आदेश केले आणि बैठक झाल्याच्या नंतर स्वतः ट्विट करून त्यांनी या विषयाला मान्यता देत असताना आनंद त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मला वाटतं की आपल्या महाराष्ट्राच्या साठी ही अतिशय आनंदाची बाब आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्यासमोर दुसरी मागणी ठेवली की मराठीला सुद्धा सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये मराठी शिकवणं बंधनकारक आणि देशव्यापी पण मराठीला त्या ठिकाणी आदराचं स्थान मिळायला पाहिजे. आणि मला सांगायला आनंद होतो की आपली बैठक झाल्याच्या नंतर मला वाटतं की महिन्याभराच्या आत अगदी सी बी एस ई साठी पण त्यांनी त्या ठिकाणी आदेश काढून मराठी शिकवणं बंधनकारक अशा प्रकारचे आदेश केंद्र शासनाने निर्गमित केलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना विनंती आवाहन करेन की राष्ट्रगीताच्या नंतर राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये सन्मानाने गायलं गेलं पाहिजे, आदराने गायलं गेलं पाहिजे. मराठी सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये शिकवणं बंधनकारक.
या सर्व गोष्टींचं सर्व माध्यमांमध्ये अंमलबजावणी झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून मला वाटतं की आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कार्य संपन्न करावं लागेल. मी आपला जास्तीचा वेळ घेणार नाही, परंतु आपण जर बघितलं असेल चालू वर्षाला राज्यातील आपल्या शाळा सुरू होण्याचा पंधरा जून हा दिवस असतो. चालू वर्षाला पंधरा जूनला रविवार असल्यामुळे सोळा जूनला विदर्भ वगळता आपल्या शाळा सुरू झाल्या. म्हटलं तर काय तसा नवीन विषय अशातला भाग नाही, परंतु या वर्षाला एक नवीन घटना अशी झाली की शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी, शुभेच्छा देण्याच्यासाठी स्वतः महामहिम राज्यपाल महोदय मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये स्वतः उपस्थित होते. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब पालघर सारख्या आदिवासी दुर्गम भागाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत, शुभेच्छा देण्याच्यासाठी स्वतः उपस्थित होते. उपमुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथजी शिंदे साहेब सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत आणि शुभेच्छा देण्यासाठी स्वतः उपस्थित होते. माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब पुणे महानगरपालिकेच्या एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायला, शुभेच्छा द्यायला स्वतः उपस्थित होते. आणि संपूर्ण राज्यभर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या शिक्षक बंधू भगिनींनी, स्थानिक पातळीवरच्या शाळा व्यवस्थापन समितीने, संपूर्ण गावाने, पालकांनी मिळून विद्यार्थ्यांच्या स्वागताचा अतिशय आनंदाने कार्यक्रम संपन्न झाला हे आपण पाहिलेलं असेल. आणि म्हणून यावरनं आपल्याला लक्षात येत आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय या सर्वांचं आपल्या विभागाला पूर्णपणे अनुमोदन त्या ठिकाणी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी या विभागामध्ये करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टींच्यासाठी त्यांचं पूर्ण सपोर्ट आपल्या विभागाला या ठिकाणी असणार आहे. आत्ताच आपण बघितलं असेल तर तीनशे पासष्ट दिवसांचं कॅलेंडर या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेलं आहे. आता कॅलेंडर उघडल्याच्या नंतर आपल्याला दिसेल की सप्टेंबर महिन्याच्या पासनं कॅलेंडर आहे आणि मग परत नवीन काहीतरी चर्चा विषय सुरू होईल.
जून पासून तर ऑगस्ट पर्यंतचं ऑफलाईन त्या कॅलेंडरचा काही प्रक्रिया आहे ती ऑलरेडी आपण आज घोषित केलेलं आहे, म्हणून सप्टेंबरपासून ते कॅलेंडर आहे. आणि त्यापूर्वीचा पुढच्या वर्षाच्या साठीचा कार्यक्रम त्या ठिकाणी ऑफलाईन पण त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि म्हणून चालू वर्षाला आपण बघितलं असेल, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं सातशे पन्नासव्या जयंतीच्या निमित्ताने पसायदानाचं सामूहिक पठण पण त्या ठिकाणी अतिशय आनंदाने संपन्न झालं. आणि पंधरा ऑगस्ट तर अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा झालेला प्रत्येक गावामध्ये आपण बघितलेला आहे. कवायत म्हटलं तर फार नवीन विषय अशातला भाग नाही, परंतु मध्यंतरी कवायतपासून आपण थोडंसं दूर गेलो होतो आणि म्हणून त्या कवायतीला देशभक्तीपर गाण्यांची जोड देऊन माझ्या माहितीप्रमाणे तर आतापर्यंत आपल्या विभागाकडे पन्नास हजार पेक्षा जास्ती शाळेंनी ज्या पद्धतीने पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम सादर केला, साजरा केला, त्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि म्हणून अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा पण कार्यक्रम आपल्या संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी साजरा झाला. आता खऱ्या अर्थाने हे जे काही दोन दिवसाचं चर्चासत्र आहे, यामध्ये माझी आपल्याला विनंती असणार आहे की परिसर अभ्यास आणि इतिहास या विषयांमध्ये म्हणजे हा तुमचा विषय आहे की कोणत्या इयत्तेप्रमाणे आणि कोणता विषय तिकडं असला पाहिजे की जेणेकरून त्या लहान बालकांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे त्याचं विभागणी करणं हा तर तुमचा नेहमीचा अनुभवातनं त्या ठिकाणी विषय आहे. परंतु काही तालुका पातळीवरच्या, जिल्हा पातळीवरच्या त्या भागातल्या काही प्रमुख व्यक्तींचाही परिचय की ज्यांचं या राज्य देश घडवण्यामध्ये योगदान आहे असं आपल्याला करून देता येईल का? त्याच्यासोबतच आपल्या भारताची संस्कृती, स्वातंत्र्याचा लढा, संविधान या सर्व गोष्टींना यामध्ये उचित स्थान असावं. थोर साधू संत, समाज सुधारक यांच्यासाठी पण काही स्वतंत्र पाठ आपण देऊ शकतो का, या संदर्भामध्ये पण आपण सर्वांनी विचार करावा अशी माझी आपल्याला विनंती असणार आहे. त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये शेतीच्या संदर्भामध्ये कृषी विषयालाही आपल्याला स्थान कसं देता येईल, पर्यावरण, परिवहनचे काही नियम, स्वच्छता, सामाजिक काही समस्या, व्यसनमुक्ती या विषयांवर पण आपण अभ्यासक्रमामध्ये कसं स्थान देऊ शकतो या संदर्भामध्ये पण आपण त्या ठिकाणी विचार करावा अशी माझी विनंती असणार आहे. जसे जसे वरचे वर्ग येतील त्याप्रमाणे मग नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र या विषयांमध्ये भारताच्या परराष्ट्र धोरणाची वाटचाल, भारताची सुरक्षा व्यवस्था या माध्यमातून पण आपण काही धड्यांमध्ये कसं त्यांना स्थान देऊ शकतो. भूगोल विषयामध्ये स्थानिक पातळीवरचे खनिज संपत्तीचा परिचय, त्यासोबतच जलमार्ग, रेल्वे मार्ग, हवाई मार्ग यांचा तुलनात्मक अभ्यास, गणित विषयाच्या संदर्भामध्ये विज्ञान आणि इंग्रजी पाठ्यपुस्तकं तर आपल्याला माहितीच आहे की एन सी आर टीच्या धर्तीवरच आपण ते स्वीकारणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये या स्पर्धेच्या युगामध्ये आपले विद्यार्थी कसे टिकतील, त्यांना व्यावसायिक पण प्रशिक्षण कसं देता येईल या सर्व गोष्टींचा विचार आपण त्या ठिकाणी करावा. आणि सोप्याकडून कठीणकडे हे जे काही अध्ययन सूत्र आपण स्वीकारतो आहोत त्या पद्धतीने आपल्याला कसं जाता येईल आणि उच्च तंत्र व व्यावसायिक शिक्षणाचा पाया आपल्या या शाळेंमधनंच आपल्याला कसं देता येईल. आपण जर बघितलं असेल तर काही चांगल्या अनेक गोष्टी आपण त्या ठिकाणी करायला घेतलेल्या आहेत. उदाहरणार्थ या विद्यार्थी दशेमध्येच विद्यार्थ्यांना सैनिकी प्रशिक्षण दे कशा पद्धतीने आपण देऊ शकतो, एक संस्कारक्षम तो भारताचा नागरिक घडवत असताना चांगल्या गोष्टी त्या विद्यार्थ्यांच्या पर्यंत कशा पद्धतीने आपण देऊ शकतो, मला वाटतं की या सर्व विषयांवर आपल्याला त्या ठिकाणी कामकाज करावं लागेल. मला विश्वास आहे की यापूर्वीचा तुमचा पाठीशी असलेला मोठा अनुभव, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये तुम्ही केलेलं कार्य आणि आता आपण जर बघितलं असेल तर अनेक आपले शिक्षक बंधू भगिनी पण असे आहेत की त्यांनी स्वतःची एक कार्यपद्धती त्या ठिकाणी विकसित केलेली आहे आणि त्या कार्यपद्धतीच्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे नेण्याचं कार्य संपन्न करतायत आणि म्हणून त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला या विभागामध्ये घेऊन एक आपल्या सर्वांना महाराष्ट्राच्या गरिबातल्या गरीब माणसाला अपेक्षित असलेला महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टिकोनातून आणि सामान्यातल्या सामान्य माणसालाही त्याच्या पाल्यांना हे आपल्याला एक क्वालिटी एज्युकेशन आपण कसं देऊ शकतो. या स्पर्धेच्या युगामध्ये आपण पाहतो की ज्या पालकांची आर्थिक परिस्थिती आहे ते पालक आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यम किंवा इतर माध्यमांच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी पाठवतात आणि आपल्या शाळेमध्ये पण येणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना या स्पर्धेच्या युगामध्ये आपण कशा पद्धतीने टिकवू शकतो. तसं जर बघितलं, अगदी परवाचा मागच्या चार महिन्यापूर्वी यू पी एस सीचा जो काही निकाल लागला त्या निकालामध्ये आपण प्रत्येक उमेदवाराचं जर व्यक्तिगत चौकशी केली तर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त विद्यार्थी हे त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळेतनं शिकून पुढे आलेले आहेत. मला वाटतं की ही आपल्या सर्वांच्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. कदाचित या सभागृहामध्ये बसलेले नव्वद टक्क्यापेक्षा जास्ती लोक हे नगरपालिका जिल्हा परिषदच्या शाळेमधनंच आलेले आहेत. आणि आज आपण पाहतो की जगाच्या पाठीवर नेतृत्व करणारे अनेक लोक हे याच शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून पुढे गेलेले आहेत. आणि म्हणून हे सर्व होत असताना जसं मी बोललो की आपल्या समोर ए आयचं आव्हान येऊ पाहत आहे आणि हे करत असताना त्या विद्यार्थ्यांची जमिनीशी नाळ तुटणार नाही, आपल्या संस्कृतीशी नाळ तुटणार नाही, याकडे पण आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल. आणि अशा पद्धतीचा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनातनं यावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. अतिशय छान नियोजन अ, balbharatiच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे, या गोष्टीचा परत मी आनंद व्यक्त करतो. आणि आपल्या अनुभवाचा फायदा, आपल्या ज्ञानाचा फायदा महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी विद्यार्थिनींना हो अशा प्रकारची शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.